क्लायंटवरती तुमचा विश्वास पटण्यासाठी personal brand महत्त्वाचा आहे. तो कसा पटेल? जर तुम्ही स्पेसिफिक एका इंडस्ट्रीमध्ये जर असाल तर तुम्ही तिथे बाप बनून राहाल. एकच इंडस्ट्री पकडा आणि तिथे बाप बनून राहा. आज तुम्हाला सांगतो की personal brand जो आहे तर तो ब्रँड कसा बनवायचा आहे आणि तो एका डिझायनरसाठी किती महत्त्वाचा आहे आणि तो किती इम्पॅक्ट पाडू शकतो तुमच्या डिझायनर लाईफवरती. सो सर्वात पहिलं personal brand म्हणजे काय की तुमची स्वतःची एक ओळख. ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही मला ओळखता का? कारण की मी डिझायनिंग शिकवतो, हा एक माझा personal brand झाला आहे, बरोबर. तर तशी तुमची स्वतःची ओळख काय आहे ती बनवणं, त्याला आपण personal brand म्हणतो सिंपल भाषेत. ठीक आहे. तर तो personal brand तुम्ही कसा बनवू शकता किंवा माझी पर्सनल जर्नी जी आहे, मी personal brand कसा बनवला आहे किंवा माझे एम्स काय आहेत, या सर्व म्हणजे मी जे काही पर्सनल ब्रँडिंगसाठी केलेलं आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता सर्वात पहिलं सिंपल गोष्ट, पर्सनल ब्रँडमध्ये तुम्ही स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी काय करू शकता, personal branding कशी करायची थोडक्यात सांगतो. आता एक सिग्नेचर आहे, ठीक आहे. तुमची सिग्नेचर जी आहे तर ती तुमची ओळख निर्माण करते. किंवा तुम्ही कोणत्या बँक अकाउंटमध्ये गेलात तर तुमची सिग्नेचर असेल, म्हणजे ते एक तुमची ओळख आहे, तो तो तुमचा personal brand होऊ शकतो. तर मी जर तुम्ही पहिले आपले व्हिडिओज जर बघितले असतील तर त्या व्हिडिओजमध्ये ना मी सुरुवातीलाच माझी एक साईन ॲड करत होतो. जसं की
नमस्कार मित्रांनो, नाव माझं प्रद्युम्न. आज आपण फोटोशॉप मधले दोन टूल शिकणार आहोत.
ते एक इफेक्ट होता. जवळपास मी तीनशे एक व्हिडिओला तो हा जो इंट्रो आहे माझा पर्सनल ब्रँडची साईन, माझी स्वतःची ओळख जी मी साईन मार्फत दाखवू शक दाखवत होतो, तशीच तुम्ही दाखवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर ती कशामध्ये बनवतात? आफ्टर इफेक्टमध्ये. म-, म्हणजे ती आफ्टर इफेक्टमध्ये बनवायचो आणि सिम्पल प्रीमियर प्रोमध्ये मी ती व्हिडिओवरती टाकायचो. अशा पद्धतीने तुमची स्वतःची एक सिग्नेचर बनवा, जी काही आहे आफ्टर इफेक्टमध्ये बनवा आणि ती प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही ॲड करू शकता. ठीक आहे. सेकंड, आता तुमची पर्सनल ब्रँडची जी आहे तर ती साईन तुम्ही इंट्रो टाईप इंट्रो तुम्ही बनवलाय, तुमचा निश पकडा, तुम्हाला personal brand कशासाठी बनवायचा, डिझायनिंगमध्ये आहे पण तुम्हाला रिअल इस्टेटमध्ये बनवायचं आहे, रिअल इस्टेटच्या प्रोजेक्टसाठी, एज्युकेशन पोर्टलसाठी की बँकिंगसाठी. म्हणजे बँकिंग जे काही मोठ्या मोठ्या ॲडव्हर्टायझिंग एजन्सीज असतात बँकिंगसाठी, अं, जे आपण, अं, हे म्हणतो, काय म्हणतो त्याला, शेअर मार्केट, त्याचे जर तुम्हाला personal brand बनवायचं असेल त्याच्यामध्येही बनवा. तुम्ही personal brand जो आहे तो कशामध्ये बनवू शकता. डिझायनर ही वेगळी कन्सेप्ट आहे, रिअल इस्टेट आणि, अ, एज्युकेशन बँकिंगमध्ये. तर तुम्ही तुमचा personal brand याच्यामध्ये बनवू शकता. जो डिझायनर तुम्ही असाल तर फक्त थोडीशी हेल्प तुम्हाला या दोन गोष्टीची घ्यावी लागेल. डिझायनिंगमध्ये काय आहे की आफ्टर इफेक्ट जे आहे तर ते आपण इंट्रोसाठी वापरतो, जे साईन वगैरे किंवा थोडासा लोगो तुम्ही ॲनिमेट करू शकता, तर तो लोगो ॲनिमेट करण्यासाठी पण आफ्टर इफेक्ट वापरतो. तुम्ही आफ्टर इफेक्ट पण शिकलं पाहिजे. त्याच्यानंतर तिसरी स्टेप जी आहे तर ती तुमची काय असली पाहिजे, तुम्ही हे सगळ्या गोष्टी तुम्ही सिलेक्ट केल्या, तुमचा इंट्रो तयार आहे, स्वतःचा personal brand जे आहे तर ते तुम्ही ठरवले मला कशात करायचं आहे. आता तुम्ही त्याच्यासाठी सोशल मीडियाचा वापर करणार आहात. आता सोशल मीडियामध्ये काय, फेसबुक, इन्स्टा आणि लिंक्डइन या तिन्ही प्लॅटफॉर्मवरती तुमचे स्वतःचं पर्सनल अकाउंट बनवा. सुरुवात अकाउंटपासून करा आणि जे काय तुम्ही इंट्रो वगैरे जे बनवलेले ते सुरुवात टाकून द्या. ठीक आहे, इथंच ठेवून देतो. त्याच्यानंतर हे जे व्हिडिओज आहेत तुमचे त्याच्यावरती व्हिडिओज टाका. कशावरती? तुमचे जे काही तुम्ही डिझायनिंग बनवा, ट्युटोरियल्स, what ever. तुम्हाला जर एज्युकेशनमध्ये असेल तर तुम्ही ट्युटोरियल्स बनवू शकता. डिझायनिंगमध्ये तुम्ही रिअल इस्टेटचे प्रोजेक्टचे ट्युटोरियल्स टाकू शकता, जेणेकरून तुमचे जे क्लायंट्स आहेत रिअल इस्टेट रिलेटेड जर तुमचा personal brand तुम्ही बनवला किंवा एज्युकेशन रिलेटेड जर तुम्ही माहिती दिली युजर्सला व्हिडिओज मार्फत बरं का, तर ते ऑडियन्स जो आहे तर ते क्लायंट बेस तुमच्यासाठी बेस्ट आहे. म्हणजे लोक काय करतील, तुमचा personal brand जर असेल ब्रँड, तर तुमची एक ओळख निर्माण झाली कशामध्ये, या गोष्टीमध्ये तुम्ही ते बनवताय, तर हे जे ऑलरेडी क्लायंट्स आहेत तुमची, हे कोणाला रेफर करतील, तुम्हालाच, कारण की तुम्ही स्वतःचा personal brand मोठा केलाय. तर त्याच्यामुळे तुमच्या personal brand जर तुम्ही केलात तर एक फायदा काय होणार आहे, काय होणार आहे, तुमचा जी तुमची जी ओळख आहे किंवा तुमच्यावरती विश्वास, ट्रस्ट जो आहे, जर विश्वास विश्वास जो आहे तर तो तुम्ही बनवू शकता. म्हणजे क्लायंटवरती तुमचा विश्वास पटण्यासाठी personal brand महत्त्वाचा आहे. तो कसा पटेल की तुम्ही सोशल मीडिया जर मार्केटिंग केली, त्याच्यावर तुम्ही डेडिकेटली व्हिडिओ जर टाकली, कन्सिस्टन्सी जर ठेवली, याच्यावरती तुमचा personal brand बनणार आहे. ठीक आहे, याच्यामार्फत तुम्हाला क्लायंट्स येतील. पण कधी तुम्ही ज्यावेळेस सोशल मीडियावरती तुमचे स्वतःला जे काही येते ते सांगाल किंवा तुम्ही जे काही सर्व्हिस देता ते सांगाल तेव्हाच येतील ना. त्याच्यानंतर पर्सनल ब्रँडचा दुसरा एक असा फायदा आहे की फॉर एक्झाम्पल तुम्ही रिअल इस्टेटबद्दल personal brand बनवलाय, रिअल इस्टेटच्या मार्केटिंग tips देता किंवा रिअल इस्टेटचे प्रोजेक्ट बनवता, तर तो बिल्डर्स तुमच्याकडे म्हणजे त्याच्यासाठी जे डिझाईन तुम्ही बनवणार आहे ते तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करतील. याच्यामुळे काय होणार आहे की तो जो आहे तर तो डोळे झाकून तुमच्यावरती प्रोजेक्ट सोपवून देतो. तेच सेम एज्युकेशन पोर्टलमध्येही सेम, काहीच फरक नाही. एज्युकेशन पोर्टलमध्ये काय की जे काही इन्स्टिट्यूट असतात ते तुमच्यासोबत लवकर प्रोजेक्ट देतील. कशामुळे? तुमच्या पर्सनल ब्रँडमुळे. तर मित्रांनो, personal brand हा खरंच खूप महत्त्वाचा आहे. याच्यावरती तुम्ही पर्सनली लक्ष द्या. तुम्ही एक वर्ष लागेल, दोन वर्ष लागेल, अरे मी तर लिटरली तुम्हाला सांगतो सात वर्ष झाले हेच करतोय, स्वतःचा पर्सनल ब्रँड मोठा करतोय. आत्ता कुठेतरी त्याचा थोडाफार फायदा होतो. किती? सात वर्षानंतर, आणि तो रिझल्ट आत्ता कुठेतरी दिसतोय. तर मी तुम्हाला पर्सनली रेफर करेल की स्वतः जे काही येत नसेल ना, पर्सनल ब्रँड कसं बनवायचं आहे, एक सिग्नेचर तुमची जी आहे त्याचा इंट्रो बनवा, कशात बनवायचा ते सांगितले. त्याच्यानंतर तुमचं अकाउंट सोशल मीडियावरती बनवा. त्याच्यानंतर तुमचं एक तुम्ही ज्याच्यासाठी मार्केटिंग डिझायनिंग करणार आहात तो स्पेसिफिक एकच इंडस्ट्री पकडा. म्हणजे जेणेकरून काय होतं की जे आपण ऑडियन्स टार्गेट करतो की मला फक्त इन्स्टिट्यूटची मार्केटिंग करायची आहे, तर ते इन्स्टिट्यूट तुमच्याकडे येतील. रिअल इस्टेट, एज्युकेशन किंवा बँकिंग हे मिक्स करायला जाऊ नका. ठीक आहे. जर तुम्ही स्पेसिफिक एका इंडस्ट्रीमध्ये जर असाल तर तुम्ही तिथे बाप बनून राहाल. एकच इंडस्ट्री पकडा आणि तिथे बाप बनून राहा. तर आयो मित्रांनो, तुम्हाला तुम्ही एक ही पर्सनल ब्रँडची जी कन्सेप्ट आहे तुमच्या पर्सनल लाईफमध्ये तुम्ही इम्प्लिमेंट करा, तुम्ही स्वतः एक ब्रँड बनवा. पूर्ण कन्सेप्ट जर क्लिअर झाली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जाता जाता चॅनललाही सबस्क्राईब करून जा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.